जालना शहरातील मोकाट जनावरावर आळा घालावा, कारवाई करावी, राष्ट्रवादी युवती आघाडीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जालना शहरात मोकाट जनावर वाढत चालले असून यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलींना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. 2 दिवसांपूर्वी शाळेत जाणाऱ्या मुलींना एका जनावराने मुलीवर हल्ला केला असून आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. मोकाट जनावरांवर आळा घालून कारवाई करावी अशी निवेदन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना दिलंय. त्या निवेदनावर राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष गीतांजली ढवळे, राष्ट्रवादी महिला आघाडी उप जिल्हाध्यक्ष कांचन शिरबे, अर्चना गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझं नाव गीतांजली ढवळे, मी जालना युती शहराध्यक्ष. माझं निवेदन असं आहे की आमच्या जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांच्यामार्फत कलेक्टर ऑफिस, जिल्हा आयुक्त साहेबांजवळ असं निवेदन देण्यात येत आहे की जे रस्त्यावरील जनावर आहेत त्यांच्यावर आळाबांधा घालण्यासाठी काहीतरी कारवाई जिल्हा अध्यक्षांमार्फत जे निवेदन दिलेलं आहे याचं महानगरपालिका आणि आपले जिल्हा आयुक्त साहेब यांनी यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी हीच विनंती.
काय नाव आपलं?
मी गीतांजली ढवळे.